अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भक्तश्रेष्ठ हनुमान यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. भगवंताला जेव्हा एखादे कार्य करवून घ्यावयाचे असते तेव्हा ते त्या कार्याला पूरक परिस्थिती निर्माण करतात. अंशरूपाने एकाच वेळी अनेक ठिकाणी जन्म घेतात. रावणाचा नाश करण्यासाठी श्रीरामांचा जन्म झाला, तर श्रीरामांना मदत करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी भरत, लक्ष्मण यांचा जन्म झाला आणि शत्रुघरी विभीषणाचा जन्म झाला. पशूंच्या सहाय्याने हा नाश करावयाची योजना असल्याने भक्तश्रेष्ठ हनुमंताचा जन्म झाला आणि हा जन्म चैत्र पौर्णिमेला झाला. तो पवनपुत्र असल्याने त्याला मारुतीही म्हणतात. मारुतीच्या ठिकाणी शक्ती व बुद्धीचा सुरेख संगम पाहावयास सापडतो. त्याचा सगुणाकार मानवासारखा नसला तरी त्याचं मुख हे शिवासारखे आहे, म्हणजे ते निर्गुण स्वरूपाचं मुख आहे. त्याच्या अंगावर लांब व दाट लव आहे आणि तो गौरवर्ण आहे. मारुती हा अकरा रुद्रांपैकी एक असल्याने शास्त्रात त्याचे खूप महत्त्व आहे. ती एक संकट निवारण करणारी शक्ती सुद्धा आहे. ओम मर्कटाय नमः, श्री मर्कटाय नमः, तसेच ओम नमो भगवते श्री वीर हनुमते नमः या जपाने वाईट शक्ती दूर पळते. हा जप मनातील भीती नाहीशी करतो. कितीही मोठे पिशाच्च असले तरी ते जागेवरच थांबते. तसेच पंचमुखी हनुमान स्तोत्राच्या नित्यपठणाने मनुष्य निर्भय बनतो, प्रत्येक कामात विजय मिळवितो आणि यशस्वी होतो. तसेच या स्तोत्राच्या नित्य व शास्त्रशुद्ध पठणाने मारुतीचे दर्शन निश्चितच घडते. दक्षिणाभिमुख मारुतीला विजय मारुती असे म्हणतात. भारताच्या दक्षिणेला लंका आहे. सीतामाईला सोडविण्यासाठी त्याने दक्षिण दिशेला प्रयाण केले होते व तेथे विजय मिळवून आला होता. तेव्हापासून विजय मारुती हे नाव पडले. मारुती म्हणजे दास्यभक्तीची परिसीमाच होय. मारुतीला सदैव भगवंताच्या दास्यत्वात राहावयाचे होते, म्हणून तो अखेरपर्यंत प्रभू श्रीरामचंद्रांसोबत राहिला. तो असल्यामुळे श्रीरामांना कोणत्याही गोष्टीची कधीही काळजी करावी लागली नाही. म्हणूनच रामरक्षेतही त्याला स्थान मिळाले आहे. मारुती सप्त चिरंजीवींपैकी एक आहे. आजही मारुतीचे दर्शन होऊ शकते. मारुतीची शास्त्रोक्त मूर्ती म्हणजे एक पायाखाली दैत्य, डाव्या हातात पर्वत, उजव्या हातात गदा अशी आहे.
ते शक्तीचे प्रतीक आहे. भगवंतानेच पशुरूप धारण केल्यामुळे दोन पाय व दोन हात आहे. हे मूळ हरीचेच रूप आहे. मारुतीला मंत्रयुक्त पूजा नसली तरी चालते. पूजेच्या वेळी लोटीभर पाणी जरी त्याच्या डोक्यावर ओतले तरी ते पूजा म्हणून स्वीकारतो. तर स्वामी भक्तांनो, ही झाली हनुमानजी बद्दल थोडक्यात माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत हनुमानजी अर्जुनाची परीक्षा कशी काय घेतात. आनंद रामायणात वर्णिली आहे की अर्जुनाच्या रथावर हनुमान विराजित होण्यामागील कारण आहे. एकदा रामेश्वरम तीर्थमध्ये अर्जुनाचे हनुमानाशी मिलन झाले होते आणि या पहिल्या भेटीत अर्जुन हनुमानजीला म्हणाला, अरे राम आणि रावणाच्या युद्धाच्या वेळी आपण तिथे होताच ना? हनुमानजी म्हणाले, होय. तेव्हा अर्जुन म्हणाला, आपले गुरु श्रीराम हे धनुष्यधारी होते, मग त्यांना समुद्र पार करण्यासाठी दगडी पूल बांधण्याची काय गरज होती? जर मी तिथे हजर असतो तर मी समुद्रावर बाणांचा पूल बनविला असता, ज्यावर चढून तुमची संपूर्ण वानर सेना आरामात समुद्र पार केला असता. यावर हनुमानजी म्हणतात, अशक्य. बाणांचा पूल तेथे कोणतेही काम करू शकला नसता. आमचा एकही वानर चढू शकला नसता आणि बाणांचा पूल तुटून गेला असता. अर्जुन म्हणाला, बघा, हे समोर सरोवर आहे आणि आता मी त्यावर एक पूल निर्माण करतो. आपण या पुलावरून सहज सरोवर पार करू शकता. हनुमान म्हणाले, अशक्य. तेव्हा अर्जुनने म्हटले, तुमच्या चालण्याने पूल तुटला तर मी आगीत प्रवेश करीन आणि तो तुटला नाही तर तुम्हाला आगीत जावे लागेल. हनुमानाने हे स्वीकार केले की जर माझी दोन पावले सहन केले तर मी पराभव स्वीकारेल. तेव्हा अर्जुनाने आपल्या प्रचंड बाणांनी सेतू तयार केला. सेतू निर्माण होईपर्यंत हनुमान लघुरूपात होते, परंतु सेतू तयार झाल्यावर त्यांनी विराट रूप धारण केले. रामाचे स्मरण करून हनुमान त्या बाणांच्या पुलावरून चढले. पहिले पाऊल टाकताच संपूर्ण पूल डळमळू लागला. दुसरे पाऊल टाकताच तो कोसळू लागला आणि तिसरे पाऊल टाकताच तलावाचे पाणी रक्तमय झाले. तेव्हा श्री हनुमान सेतूहून खाली उतरले आणि अर्जुनाला अग्नी तयारीला सांगितले. अग्नी पेटल्यावर हनुमान आगीत उडी मारू लागले. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि म्हणाले, थांबा. अर्जुन आणि हनुमानाने त्यांना नमस्कार केला. देवाने संपूर्ण प्रसंग जाणून घेतल्यावर म्हटले की, हे हनुमान, आपले तिसरे पाऊल सेतूवर पडला असताना मी कासव बनून सेतूखाली निजलेला होतो. आपल्या शक्तीमुळे पाय ठेवताच माझ्या कासव रूपातून रक्त निघू लागले. मी कासव रूपात नसतो तर हा सेतू आपल्या पहिल्या पावलातच तुटला असता.
हे ऐकून हनुमानाला कष्ट झाला आणि त्यांनी क्षमा मागितली. मी आपल्या पाठीवर पाऊल ठेवल्यामुळे मोठा गुन्हेगार ठरलो. माझा हा गुन्हा कसा दूर होईल? तेव्हा कृष्ण म्हणाले, हे सर्व माझ्या इच्छेने झाले आहे, काळजी करू नकोस. अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर तुला स्थान मिळावे अशी माझी इच्छा आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? अर्जुन आणि हनुमान यांच्यामधील संवाद कसा वाटला? कृपा करून कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा दिवस स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.